दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा निकाल महाविकास आघाडीच्या पारड्यात पडला. त्याचबरोबर धुळे लोकसभा मतदारसंघात देखील महाविकास आघाडीने बाजी मारली. धुळे लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांचा विजय झाला. या विजयाचं कारण ठरलं मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघ. त्याचं झालं असं की धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा, मालेगाव बाह्य आणि बागलाण या पाच विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर सुभाष भामरे हे आघाडीवर होते. परंतु फक्त मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये शोभा बच्छाव आघाडीवर राहिल्याने त्यांनी लोकसभेत बाजी मारली. एकट्या मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना एक लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे सत्तावीस मतांनी आघाडी मिळाली. यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार शोभा बच्छाव यांच्यासाठी मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघ लकी चॅम्प ठरलं असल्याचं बोललं जात आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.